महत्वाची बातमी आहे ती म्हणजे मुंबई एअरपोर्टवर धमकीचा फोन आलेला आहे. टर्मिनल-२ वर हा एक निनावी फोन आला. मुंबई एअरपोर्टवर बॉम्ब असल्याची अफवा त्यानंतर सुरू झालेली आहे. या सगळ्याची तपासणी जी आहे ती केली जाते. टर्मिनल-२ सध्या खाली करण्यात आलेला आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला तणाव वाढत चालला आणि त्यामुळे mumbai airport असो किंवा मुंबईतली महत्वाची ठिकाणं असोत, अशा ठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. मात्र एअरपोर्ट जे आहेत ते देखील आता मोठ्या सुरक्षेमध्ये आहेत. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सुधाकर कश्यप यांच्याकडून. सुधाकर, टर्मिनल-२ वर बॉम्ब असल्याची अफवा.
निखिला, ही काही तासापूर्वी एक फोन आला होता की एअरपोर्टच्या कार्यालयामध्ये की या ठिकाणी आम्ही बॉम्ब ठेवलाय असं त्यांनी फोन आला होता. या सगळ्या पार्श्वभूमीत जे एअरपोर्टची जी सिक्युरिटी पाहणारे जी कमिटी आहे, BAAC जी कमिटी आहे, BTAC Bombay bomb threat assessment committee जे त्या कमिटीने त्याची पूर्ण आढावा घेतल्यानंतर त्या पोलिसांना कळवण्यात आलं. पोलिसांनी तिथे BDDS squad त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. त्याबाबतची सगळी तपासणी सुरू आहे. नक्की बॉम्ब आहे की काय अफवा आहे काय, या सगळ्या अनुषंगाने BDDS जे तपासणी करते. गेल्या 2 तासापासून ही सगळी तपासणी सुरू आहे. पोलिसांनी देखील कन्फर्म केलंय, फोन आला होता असं त्यांनी पोलिसांनी कन्फर्म केलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीत सध्या सिक्युरिटी सगळी वाढवण्यात आलेली एअरपोर्टची. एकूणच जे सीमेवरती जो तणाव आहे त्या पार्श्वभूमीत मुंबईतल्या ज्या महत्वाची ठिकाणं एअरपोर्ट असेल किंवा इतर काही महत्वाची ठिकाणे असेल त्या ठिकाणी याआधीच मोठा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे.
जी
यानंतर देखील हा जो धमकीचा फोन आला होता त्या पार्श्वभूमीत पोलीस सर्व प्रकारे तपास करतायत. सगळ्या एकूण BDDS आणि इतर जे स्क्वॉड आहेत ते सगळे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आतापर्यंत सगळा तपास सुरू आहे. अजूनपर्यंत नक्की काय वस्तू आहे काय याच्याबद्दलचा अजून खुलासा झालेला नाही.
धन्यवाद सुधाकर एकूणच माहितीबद्दल. टर्मिनल-२ ची झाडाझडती सध्या सुरू आहे आणि हे संपूर्ण टर्मिनल जे आहे ते रिकामं करण्यात आलेलं आहे.